सगळ्यात चांगली कंपनीचा इंटरव्ह्यू आहे, सगळ्यात चांगली कंपनी. भरपूर भाऊ मला कमेंट करतात, तुमच्या कंपनीत काम आहे का, दुबईला मला काम आहे का? तर काम आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी जेव्हा व्हिडिओ बनवेन ना नवा, तेव्हा तुम्हाला माझे नोटिफिकेशन गेलं पाहिजे. कंपनीच्याबद्दल सांगतो, कंपनीचं नाव, इंटरव्ह्यूची तारीख सांगतो आणि कुठल्या फील्डमध्ये काम आहे, कुठल्या कुठल्या टेक्निशियन पाहिजे मी तुम्हाला सांगतो. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब का सांगतो माहिती आहे का करायचं? कारण की मी तुम्हाला सांगतोय ना, तुम्हाला दुबईला कामाला कसं यायचं. मी तुम्हाला सांगतोय ना की दुबईच्या कंपनीमध्ये वॅकन्सी आहे नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय कंपनीमध्ये वॅकन्सी आहे. कंपनी दुबईची सगळ्यात चांगली कंपनी. हे माझा फोन, याच्यावरनं मी स्टेटस पण ठेवलं इंस्टाग्रामला माझ्या. तुम्ही कृपया करून इंस्टाग्रामला फॉलो नाही केलं ना तर फॉलो इंस्टाग्रामला नक्की करा. मी माझा ज्यांच्याकडे माझा नंबर असेल पर्सनल, मी त्याच्यामध्ये पण पोस्ट पण टाकलेली आहे मी, तुम्ही त्याच्यामुळे बोलतो तुम्ही नक्की मला फॉलो करा. एक कंपनीचा इंटरव्ह्यू, याला मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो, मी स्क्रीनशॉट पण देतो. जे ज्यांना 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 शक्य आहे त्यांना इंटरव्ह्यूला जावा. कंपनी खूप चांगली आहे, कंपनी खूप चांगली आहे, पगार पण चांगली लाभेल आणि कंपनीची भरपूर कंपनी फॅसिलिटी देते. सिनियर HVAC technician पाहिजे, ITI डिप्लोमाचं सर्टिफिकेट असलं पाहिजे, ITI diploma certificate पाहिजे, 3 वर्षे ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. याच्यानंतर जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असलं तर चांगलं, म्हणजे ड्रायव्हर कम टेक्निशियनची पगार जास्त असती. त्याच्यानंतर FM म्हणजे फॅसिलिटी मॅनेजमेंट सुपरवायझर पाहिजे, डिप्लोमा पाहिजे, MEP multi technician पाहिजे. MEP multi technician म्हणजे तुम्हाला ACचं काम आलं पाहिजे, तुम्हाला प्लंबरचं काम आलं पाहिजे, तुम्हाला इलेक्ट्रिकलचं काम आलं पाहिजे, तुम्हाला मॅकॅनिकलचं काम आलं पाहिजे. त्याच्यानंतर HVAC technician, पहिलं सिनियर होतं ना, हा HVAC technician, हे बघा HVAC technician पाहिजे. याच्यामध्ये पण ITI diploma पाहिजे आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे मिनिमम. याच्यात गल्फ एक्सपिरियन्स पण लिहिलेला आहे आणि ड्रायव्हिंग लायसन्स जर असलं तर अति चांगलं. आणि सगळे टेक्निशियन आहेत, सुपरवायझरचा पण जॉब आहे, MEP technician, senior technician, HVAC technician आणि मल्टी टेक्निशियन. तर यांचं का एवढे रिक्वायरमेंट आहे. तर याची तारीख आहे 5 ऑक्टोंबर 2024, टाईम आहे 10 वाजता, 10 ते 2. लोकेशन आहे सोनापूर जबलाली, सोनापूर जबलाली. कोड स्कॅन करा, त्याच्यावरती तुम्हाला लोकेशन मिळेल. स्क्रीनशॉट मी तुम्हाला देतो. म्हणजे हे जे काम आहे ना, जे लोक दुबईमध्ये आहेत, जे दुबईमध्ये आहेत हे त्यांच्यासाठी आहे. च्या आठवड्यामध्ये मुंबईला इंटरव्ह्यू झाला आहे, सेम ह्याच कंपनीचं, सेम ह्याच पोस्टसाठी. तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही, म्हणजे जेव्हा पण काही नवीन, जेव्हा पण हे जॉब वॅकन्सी येईल ना, तर मी तुम्हाला नक्की इन्फॉर्म करील. त्यावेळी मुंबईला तुम्ही जर शक्य असेल मुंबईला, किंवा जर तुम्ही विजिटवरती दुबईला आले असेल तर तुम्ही दुबईला जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकता. ठीक, आणि लोकेशन सगळं मी स्क्रीनशॉट देतो आहे, तुम्ही स्क्रीनशॉट बघा.
शक्य असेल, जर तुम्ही दुबईमध्ये असाल तर तुम्ही नक्कीच जा की इंटरव्ह्यू द्या. कंपनी खूप चांगली आहे, कंपनी खूप चांगली आहे. फॅसिलिटी मॅनेजमेंट आहे, म्हणजे खूप मोठी कंपनी आहे. भरपूर फॅसिलिटी तुम्हाला मिळेल कंपनीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुंबईला पण इंटरव्ह्यू गेलेलं मागच्या आठवड्यामध्ये, याच्या अगोदर पण इंटरव्ह्यू गेलेलं. मी तेव्हा पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मुंबईच्या ऑफिसमध्ये जा, तेव्हा पण मी स्क्रीनशॉट दिलेले, तेव्हा पण मी तुम्हाला ॲड्रेस वगैरे दिलेला. तर भरपूर भाऊ लोक गेलेले, तर काहींचं सिलेक्शन झालं, काही भाऊ आले तिकडं. ठीक आहे, तर कृपया तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी अशी जी माहिती देईन ना तुम्हाला, जेव्हा तुम्ही जर मला म्हणतात ना की तू आम्हाला तुझ्या कंपनीत काम आहे का, तर मग माझ्या कंपनीमध्ये काम आहे, तर मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सांगणार आहे, तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगणार आहे. मी इंस्टाग्रामला पण पोस्ट टाकलेली आहे. ज्यांना कोणाला शक्य असेल, जे कोणी दुबईमध्ये आहेत ना, हे त्यांच्यासाठी आहे. कोणी विजिट विजावरती असेल त्यांच्यासाठी हे काम आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. परत मुंबईमध्ये पण इंटरव्ह्यू येईल, तेव्हा पण तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.